नमस्कार मंडळी, तर तुम्हा सगळ्यांना माहीत आहे माझा श्रीयांश आता जवळपास अजून 2 दिवसांनी 1 वर्षाचा होणार आहे, म्हणजे त्याचा पहिला बर्थडे असणार आहे. आणि पहिला बर्थडे म्हटल्यावर शॉपिंग तर आलीच. तर त्याच्यासाठी काय नाही तर एक चांगला ड्रेस किंवा शूज असं काय घ्यायचं आहे. परंतु आम्ही इथे दुकानात आलो तर महाराणी मस्त खुर्चीवर बसली आणि इथे आल्याच्या नंतर त्याच्या साईजचेच नाही ते कपडेच मिळाले नाहीत. मग आहे ना त्याच्या लाडक्या 3 बहिणी, तर तिन्ही बहिणींना घेतले फ्रॉक घेतले, एकीला दोघीला फ्रॉक घेतले, एकीला पॅन्ट शर्ट घेतलं, तर ती पॅन्ट शर्टच घालते. तर हे ना बघा दुसऱ्या दुकानात आलो, तिथे आल्याच्या नंतर छान अशी शेरवानी गोलूला घेतली, परंतु तो घालताना खूप रडत होता इतका की बापरे.
वेदिका, वेदिका काय करते? इकडे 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 इकडे.
बघा आता पण त्याला घालून बघायचंच होतं ना, म्हणून घातलं.
अरे बघू दे की
शेवटी रडू द्या म्हटलं, कारण की साईज जर का नाही आली तर मग काय होतं ना, एक्सचेंज करायला मग वेळ लागतो.
बर्थडे बॉय.
अगदी 2 दिवसावर बर्थडे आलता म्हणून आम्ही पटकन घेऊन टाकलं. तर बघा कुठल्याही दुकानात गेलात ना तर माझं मी तुम्हाला सांगायचं झालं तर आहे ना, कधी पण छोट्या दुकानात जा, तिथे मोजक्या वस्तू असतात, परंतु ब्रँड असतात, चांगल्या असतात आणि चांगल्या क्वालिटीचे असतात आणि ते पैसेही कमी करतात. तर अशा दुकानात गेल्यावर आणि मोठ्या दुकानात गेलं तर फिक्स रेट असते आणि ते 1 रुपया कमी करत नाहीत आणि त्यासोबत तिथे काही डिस्काउंटसुद्धा नसतं.
हा बघ बाळ, बघ बाळ, हा बघ,
तर हे ना वेदिकाला मी बोलवून घेतलं, कारण की ती इकडून तिकडे तिकडून तिकडे म्हणजे शेजार बाजारच्या दुकानात जात होती.
ह्याला बोल, ह्या बाळाला बोल.
तर तिला बोलले, या टॅचू बघ, हे बहीण भाऊ कशी उभारले, त्यांच्यासोबत बोल.
आ
मग हे ना वेदिका त्यांच्यासोबत मस्त गप्पा मारत होती.
ये तर बोल.
आणि त्यानंतर आम्ही आलो गोल्याची शॉपिंग करायला, म्हणजे बर्थडे शॉपिंग करायला. तर सेलिब्रेशनचं काही सामान घ्यायचं होतं डेकोरेशनचं. तर इथे आल्याच्या नंतर स्वामींचे छान छान मूर्ती दिसल्या, फोटो दिसले, बघून खूप आनंद वाटला. तर हे ना हॅपी बर्थडे पॅकेज घेतलं आणि खूप महाग भेटलं, पण असू द्या, बाळाचा पहिला बर्थडे आहे आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद खूप गरजेचा आहे. कमेंटमध्ये गोलूला खूप सारा आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थांना तर मी खूप धन्यवाद म्हणेल की अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामींचा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर सदैव राहावा हीच प्रार्थना, माझ्या मुलांवर सुद्धा राहावा हीच सदैव प्रार्थना करते स्वामींकडे. माझ्या मुलाला आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ.
कुठे गेलतो बाबू?
आपण शॉपिंगला घेतो.
शॉपिंगला गेलतो.
हा, आपण शॉपिंग केली ना, आपण तिकडं शॉपिंगला जात होतो, खाली फिरतो पट्ट्यावर.
काय शॉपिंग केली? हा हो ना, आणि गोलूला दवाखाना पण दाखवला ना.
हा गोळ्या दोघांना दाखवलं होतं.
हा, गोलूचा बर्थडे आणि बर्थडेची शॉपिंग केली आपण ना.
आपण गोळ्याच्या बद्दल आपण शॉपिंग केली, शॉपिंग.
बाबू मी खूप दमले होते अगं, पप्पा पण दमले होते, गोलू रडत होता. तुला कपडे, गोलूला कपडे, तनू दीदीला, ननूला, अजून आपल्याला घरात काय लागणार होत्या वस्तू त्या घेतल्या.
त्या घेतात का?
हो ना, आता बर्थडे साधाच करायचा आहे, पण साधाच वस्तू घेतल्या ना आपण, पण जास्त ब्रँड नाही ना घेतल्या का नाही?
हो, तर तुम्हाला जर का हा व्हिडिओ ची पूर्ण म्हणजे जे काही आम्ही आजच्या व्लॉगमध्ये केले किंवा दिवसात केले, म्हणजे दिवसाचं पूर्ण घरचं असं व्लॉग नसणार आहे, परंतु आम्ही बाहेर गेल्यानंतर काय खरेदी केली तर त्याचं मी थोडक्यात असे छोटे छोटे पॉईंट्स व्हिडिओ बनवले. सो तुम्ही आजचा जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब राहा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता वाजलेले आहेत 8:30. 8:30 वाजता आम्ही घरी आलो आहे. आता गोल्या बघा गाडीवरती झोपला होता, घरी आले की त्याला पहिला झोपी घातले. आणि मी आता घरात पसारा पडलाय, जेवण बनवायचंय, बरंच काय आहे, 12-1 तर वाजणार सगळं होतं त्यावर ते. तर आजच्या व्हिडिओचा तुम्ही आनंद घ्या. चलो मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ के साथ.
बाय.